नमस्कार मंडळी, PallaviN Mahiti Katta या माहितीपूर्ण यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण श्रावण महिन्याबद्दल सविस्तर माहिती घेणार आहोत. श्रावण महिन्यात काय काय करावं आणि काय करू नये याची माहिती आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. श्रावण महिना म्हणजे सण, भक्ती, व्रत, नियम आणि आत्मशुद्धीचा काळ. पण श्रावण महिन्यातील काही गोष्टी जर योग्यरित्या पाळल्या नाही तर या पवित्र काळात मिळणारं आपलं पुण्य कमी होऊ शकतं. चला तर मग मुद्देसूद माहिती घेऊया. श्रावण महिन्यात काय करावे? शिवपूजा व उपासना. श्रावण महिना हा भगवान शंकराचा अत्यंत प्रिय महिना मानला जातो. श्रावण महिन्यातील प्रत्येक सोमवारी उपवास, रुद्राभिषेक, शिवलिंगावर बेल, दूध, जल अर्पण करणे अत्यंत शुभ मानले जाते. दिवसातून 108 वेळा ओम नमः शिवाय या मंत्राचा जप केल्यास मनशांती मिळते. सोमवारी मनोभावे उपवास करून महादेवाला बेल, दूध, दही, मध, साखर आणि जल अर्पण करावे. श्रावण महिन्यात सात्विक आहार घेणे. या महिन्यात शरीर आणि मन दोन्ही शुद्ध ठेवण्यावर भर दिला जातो. मांसाहार, मद्य, कांदा, लसूण, मैद्याचे पदार्थ खाणे टाळावे. फळं, दूध, मूग, खजूर, साबुदाणा, शेंगदाणे यांचा आहार घ्यावा. यामुळे आपलं शरीर शुद्ध राहतं, आपली पचनक्रिया सुधारते, आपली ऊर्जा टिकून राहते. व्रत व उपवास पाळणे. सोमवारी शिवासाठी, मंगळवारी मंगळागौर, शुक्रवारी जिवती आणि नागपंचमीसारखे व्रत या महिन्यात असतात. व्रत म्हणजे शरीरावर नियंत्रण ठेवण्याचा व आत्मशुद्धीचा मार्ग. उपवास करताना योग्य त्या पथ्याचं पालन करा, तसेच आरोग्यदायी उपवास पाळा. धार्मिक कथा वाचन व श्रवण. श्रावण महिन्यात शिवपुराण, शिवलीलामृत, स्कंदपुराण यांसारख्या धार्मिक ग्रंथांचं वाचन केल्याने आध्यात्मिक उन्नती होते. रोज संध्याकाळी घरात आरती, मंत्रोच्चार, मंत्रांचा जप यामुळे घरामध्ये सकारात्मक ऊर्जा वाढते. दानधर्म व सेवाभाव. या महिन्यात अन्नदान, वस्त्रदान, पाणपोई लावणे, गोरक्षण, वृद्धाश्रमात सेवा यासारखी गोष्टी केल्यास आपल्याला त्याचं पुण्य मिळतं. श्रावण महिन्यात काय करू नये? मांसाहार, मद्यपान, तामसिक आहार. या काळात निसर्गसुद्धा विश्रांती घेत असतो, म्हणूनच आपल्या शरीरावर परिणाम करणारे पदार्थ खाणे टाळावे. मांसाहार, मद्य, कांदा, लसूण, अंड हे पदार्थ सात्विकतेस बाधा आणतात. श्रावण महिन्यात हे पदार्थ खाऊ नये. पूजेसाठी आपले शरीर व आपला आहार शुद्ध असावा.
राग, द्वेष, कटुता. श्रावण महिन्यात मनशांतीसाठी कार्यरत असावं. वादविवाद, कटू बोलणं, रागावणं, ओरडणं यासारख्या मानसिक अशुद्धता वाढवणाऱ्या गोष्टी करू नये. शिवमंत्र जप करावा, ध्यानधारणा करावी. झाडांची तोडफोड. या महिन्यात साप, मुंग्या, किडे यांचे प्रजनन अधिक होत असते. त्यामुळे झाडे तोडणे, माती खणणे यासारख्या गोष्टी करू नये. यामुळे सर्पनिवास उद्ध्वस्त होतो. हे एक निसर्गद्रोहाचे कारण मानले जाते. शिवलिंगाला नारळ फोडणे. अनेकांना वाटतं शिवलिंगाला नारळ फोडणे हे शुभ आहे. याने शिवलिंगाला तडा जाऊ शकतो. यामुळे शिवलिंगावर नारळ फोडू नये. शिवलिंगावर बेल, दूध, जल हेच अर्पण करावे. तुटक व्रत पाळणे. श्रावण महिन्यात कोणतेही एखादे व्रत सुरू केल्यावर ते मध्येच तोडू नये. जर आपण 16 सोमवारचे व्रत केले तर ते 16 सोमवार यथासांग पाळावे, मध्येच सोडून देऊ नये. असे अर्धवट केलेले व्रत फळ देत नाही. श्रावण महिना हा श्रद्धेचा, भक्तीचा आणि आत्मिक उन्नतीचा काळ आहे. या महिन्यात केलेले योग्य वर्तन, योग्य आहार, योग्य आचरण आणि मनाच्या शुद्धतेने आपण या पवित्र महिन्यात आपले जीवन अधिक पवित्र करू शकतो. जर आजच्या या व्हिडिओतील माहिती जर तुम्हाला उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि PallaviN Mahiti Katta या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.